स्वाभिमानीच्या आंदोलनाला यश, ढोलगरवाडी किटवाड रस्त्याचे काम सुरू. ढोलगरवाडी किटवाड रस्त्याच्या दुरावस्थेबाबत महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास महामंडळाला जबाबदार धरत सोळा ऑक्टोबर रोजी ढोलगरवाडी येथे रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक दीपक पाटील यांनी दिला होता. त्यानुसार रस्त्याचे काम ठेकेदार यांच्याकडून सुरू झाले आहे. सदर रस्ता देशमुख आणि कंपनी यांनी दहा कोटी नऊ लाख रुपये खर्च करून दोन हजार साली केला होता. तसेच पुढील पाच वर्षे देखभाल दुरुस्ती करण्यासाठी चोपन्न लाख रुपये याची तरतूद केली होती. पण चार वर्षे रस्त्याची दुरुस्ती करूनही पैसे शासनाकडून दिले नसल्याचे कारण पुढे करून ठेकेदारांनी रस्त्याची दुरुस्ती केली नव्हती. पण तरतुदीप्रमाणे रस्त्याची दुरुस्तीची जबाबदारी ठेकेदाराची असल्याने रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा प्राध्यापक दीपक पाटील यांनी दिला होता. यावेळी पावसाळा संपल्यानंतर कामाला सुरुवात करण्याचे लेखी आश्वासन विभागाकडून देण्यात आले होते. बुधवारपासून रस्ता दुरुस्ती कामकाजाला सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.